आपल्या विभागाचेच नव्हे तर महाराष्ट्रात ज्यांचं नाव शिक्षकांचा नेता म्हणून ओळखलं जातं असे आदरणीय आमचे दादासाहेब संजय पवार सर, आदरणीय माझे मामा पण आहेत आणि माझे मार्गदर्शक पण आहेत असे मराठे सर, आदरणीय आमचे दादासाहेब शहराचे आणि सर्वासर्व मला नेहमीच साथ देणारे आमचे दादासाहेब, आदरणीय रंधे सर, चौधरी सर, मी सगळ्यांचं नावं घेऊ शकते पण मला जे मांडायचं आहे ते मांडण्याला वेळ जास्त जाईल म्हणून मला जे मांडायचं आहे त्याच्यासाठी मी सगळ्या माझ्या आदरणीय आधारस्तंभ, पितृतुल्य मार्गदर्शक सर्व भावांचे, ज्येष्ठ भावांचे, सगळ्यांचे, माझ्या वडीलधाऱ्यांची माफी मागते आणि मी दिलगिरी व्यक्त करते की माफी मागून तुमचे नावं घे घेऊ शकते पण ना न घेण्यामुळे तुमची माफी मागते. सगळेच तोलामोलाचे माझे सर्व एस के चौधरी सर असतील, सगळे मराठे सर असतील, कुमारदादा असतील, सगळेच माझे आदरणीय तोलामोलाचे दादासाहेब, आपण सगळेच. शुभांगी पाटील कोणी संस्थानिक नाही, कोणी नेता नाही, कोणी आमदार खासदाराची मुलगी नाही, पण तुम्ही सगळ्यांनी मला अनेक दिवसापासून काम करताना किंवा यशवंत विनयन मंदिरमध्ये माझी नियुक्ती एक नऊ दोन हजार आठ साली झाली होती. की मी एम पी एस सीसुद्धा दोन हजार सतराची, दोन हजार सतरा अठराची राज्यात पहिली आहे एज्युकेशनमधून. आत्तासुद्धा मला कॉल आला होता. पण हे सगळं करत असतानाच मी आता अडीच वर्षाची रीतसर विना पगारी रजा टाकून आत्ता माझे दोन वर्ष पूर्ण झालेत, फक्त सहा महिने राहिलेत. सहा महिन्यात मला पुन्हा एकदा आप्पासाहेबांकडे हजर व्हावं लागेल, कारण की मी एक शिक्षिका आहे आणि हाडामासाची शिक्षिका असल्यामुळे आणि मला ते आवडतं सुद्धा, म्हणून मी सहा महिन्यात हजर पण होणार आहे. ते सगळं करत असतानाच एक विना अनुदानित शिक्षक वारला. मी स्वतःही विना अनुदानित शिक्षिका होती. विना अनुदानित शिक्षक वारला. अवघ्या आम्ही सतरा अठरा वर्षाची आमच्या आदिवासी समाजाची वहिनी, मी वहिनीच म्हणेल कारण की विना अनुदानित असो की अनुदानित असो, शिक्षक हा माझा भाऊ आहे. ते मला हक्काने ताई म्हणतात म्हणून माझे ते दादासाहेबच आहेत सगळेजण. मी ज्यावेळेस गेली, बघितली परिस्थिती आणि त्यावेळेला तीनशे रुपये दवाखान्यात जायला नाही भावाने अंगावर विना अनुदानितवर, दादासाहेब तुम्हाला सगळ्यांना ज्येष्ठ श्रेष्ठांना कल्पना आहे विना अनुदानित धोरण किती घाण आहे. आणि मग त्या धोरणात अटकल्यामुळे तीनशे रुपये दवाखान्यात जायला नाहीत म्हणून रात्रभर पेन सहन केलं आणि पहाटे माझ्या भावाची प्राणज्योत मालवली. हे सगळं बघितलं आणि विचार केला की काय करावं लागेल. म्हणे ताई अघोषित शिक्षक होता म्हणून आपल्याला आंदोलन करावं लागेल आणि आंदोलन केलं. तब्बल तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी चार वर्ष तत्कालीन शिक्षण मंत्री विनोद तावडे साहेब, आशिष शेलार साहेब यांच्याशी भांडण केलं. सहा दिवस अन्न व जलत्याग केलं. प्रत्यक्ष आझाद मैदानावर बसली आणि खूप असं पायी दिंडी असेल, आंदोलन असतील, सहा दिवस अन्न व जलत्याग असेल, शंभर ते दीडशे आंदोलनं केले. पण त्याच्यासाठी अनेक संघटना, टी डी एफ सारख्या संघटना सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवून आंदोलनाला शिक्षक पाठवत होते, म्हणून कुठेतरी यश मिळालं. एकटी शुभांगी पाटील काहीच करू शकत नाही, कारण.
की आझाद मैदानावर डोके मोजले जातात आणि त्याच्यावर कुठेतरी अनुदान मिळतं. आणि मग तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी अक्षरशः शासनाशी भांडून मी पेटून घेईल आत्मदहनाचा इशारा दिला आणि कुठेतरी तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणीसला अनुदान देण्यास शासनाला भाग पाडलं. त्याच वेळेला आपण तत्कालीन मला पक्षावर बोलू नका असं म्हटलं होतं. मी कोणत्या पक्षावर बोलणार आलेली नाही, कारण की मी जरी शिवसेनेची उपनेता असली तरी मी शिक्षक बाबांची बहीण आहे आणि मी नेहमी उद्धव साहेब जरी असतील तरी त्यांना सांगितलं आहे की माझ्या विरुद्ध बोलायची वेळ आली तर ताई तुम्ही बोलणार का? त्यावेळेला मी म्हटलेलं आहे हो, मी दोन वेळा बोलणार, एकदा माझ्या महिलांचा प्रश्न असेल त्यावेळेला आणि एकदा माझा शिक्षकांचा प्रश्न असेल त्यावेळेला. म्हणून ज्या वेळेला आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात भाषण केलं की मी पेन्शन सारखी मात्र एकोणावीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीची पेन्शन मात्र द्यायला तयार नाही, त्यावेळेला धर्मेंद्र प्रधान साहेबांकडे दिल्लीचं दिल्लीत गेली आणि तीन दिवस अक्षरशः भेट जेव्हा दिली नाही त्यावेळेला आत्मदहनाचा इशारा म्हणून पुन्हा एकदा पत्र दिलं. आणि तुम्ही सगळ्यांनी ग्रुपवर बघितलेलं आहे की शुभांगी बी पाटील हे म्हणजे ज्या वेळेला आधी विषय असा होता की मी राज्यात जेव्हा जात होती दादासाहेब पवार दादा, त्यावेळेस मला राज्य शासन सांगत होतं की हा केंद्राचा विषय आहे, तुम्ही केंद्राकडून सोडवा. म्हणून केंद्राकडे धाव घेतली. केंद्राने आपल्याला सरळ लिहून दिलेला आहे की तो राज्य शासनाच्या अखत्यारीतला प्रश्न आहे. म्हणजे इतके उडवाउडवीचे उत्तर आपल्याला भेटत होते म्हणून ते पत्र देऊन आपण राज्य शासनाकडे मागत आहोत. हे मी कामाचं तुम्ही सगळ्यांनी माझं बघितलेलं आहे, त्याचे साक्षीदार तुम्ही आहात. पण टी डी एफ सारखी संघटना अगदी तळागाळाच्या शिक्षकांसाठी न्याय देते आणि मी अनेक महान व्यक्तींचे, बारडे सर असतील, अनेक महान व्यक्तींचे जेव्हा नावं ऐकते आणि टी डी एफ सारखी संघटना ज्या वेळेला एखाद्याच्या पाठीशी, तळागाळातल्या शिक्षकाच्या पाठीशी जेव्हा उभी असते त्यावेळेला त्याला आर्थिक आणि कसलीच गरज लागत नाही, कारण की तुम्ही तळागाळाच्या व्यक्तींचे कामं केलेले आहेत. म्हणून तुमच्यासारखे लोक जेव्हा त्याच्या पाठीशी उभे राहतात तर दिलीप तात्यांपर्यंत मी मागचा सगळा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला आहे. मी अभ्यास करू शकते एवढी मोठी नाही, कारण की टी डी एफ संघटनेची जी व्याप्ती आहे ती खूप मोठी आहे आणि त्याच्यातले जे नेते आहेत ते खूप मोठे आहेत. माझी तेवढी पात्रता नाही, पण मी प्रयत्न केलेला आहे. आणि मला खरंच टी डी एफ संघटना म्हणजे नेमकी काय हे आत्तापर्यंत मी जो अभ्यास करत आलेली आहे, बाळकर सर असतील, बोरस्ते नाना असतील, यांच्या सगळ्यांच्या वेळेला मी आतापर्यंत जो अभ्यास करत आली तो खरंच ग्रेट आहे. माझं काम सुद्धा तितकं नाही इतकं टी डी एफने एक एक वैयक्तिक अप्रुव्हल पासून, म्हणजे त्यावेळेला शालार्थ नव्हते पण अप्रुव्हल पासून तर प्रत्येक व्यक्तीचं काम, शेवटच्या बिलं असतील, हे काम टी डी एफने केलेलं आहे. आणि टी डी एफ सारखं काम करण्याची संधी मी माझ्या मी करू शकते की नाही करू शकत हे मी नाही सांगणार, कारण की तुम्ही माझ्या कामाच्या याच्याने तुम्ही बघत आलेला आहात. तेवढी माझी मी प्रयत्न करेल भविष्यातही दादासाहेब चौधरी सर मी प्रयत्न करेल, भीमा भामरे सर असतील, सगळ्यांना मी प्रयत्न करेल, पण नक्कीच तुमच्या इतकं काम होईल की नाही होईल हे मला माहीत नाही. पण गेल्या सहा वर्षापासून सातत्याने डी वाय डी कार्यालय असेल किंवा या आपलं.
संचालक ऑफिस असेल किंवा शिक्षण अधिकारी कार्यालयात तुम्ही सगळे आहात म्हणून मी शिक्षण अधिकारी कार्यालयात जास्त दादासाहेब लक्ष देत नाही, तुम्ही सगळेजण आहात. त्यांच्या सदस्य करण्यात यावं म्हणून मी गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न करत होती आणि मी दादासाहेबांना अनेक वेळा सांगून पण दाखवलं, मराठे सरांना, दादासाहेब तुमच्याकडे सगळ्यांकडे येऊन गेली की मला तुम्ही सगळ्यांनी सदस्य करावं आणि तुम्ही मला ते सदस्य करण्याचं आज जे सदस्य करण्यासाठी तुम्ही हात पुढे केला आणि मला खरंच आज मी भाग्यवान समजली की मी धुळे जिल्ह्याची सून आहे, जळगाव जिल्ह्याची माहेरवासिनी आहे, नंदुरबार जिल्ह्याचं आजोळ आहे, न नगर जिल्ह्यात माझी बहीण दिलेली आहे, जिव्हाळ्याचं माहेर आहे आणि नाशिकला मी अनेक दिवसापासून राहत आहे. म्हणून या पाचही जिल्ह्याने जो संगम करून मला मुलगी म्हणून, बहीण म्हणून खूप सांभाळून घेतलं. मला विधानसभा सांगितली, मला लोकसभा सांगितली, पण दादासाहेब तिथे माझं चित्त लागलं नाही, कारण की तुमच्यामध्ये मला जी ऊर्जा मिळते ती इतकी ग्रेट मिळते की मी रात्रीची दोन वाजता जरी नगरच्या रस्त्यावर फिरत राहिली, माझा एखादी शिक्षक भाऊ जरी भेटला तरी सांगतात की आमची ताई आहे आणि आम्ही सगळे तिच्याबरोबर आहोत. म्हणून तुमच्या जिल्ह्याची खानदेशाची लेक म्हणून मी राज्यात तुमचं नाव करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तुम्ही जर मला त्याच्यात लायक समजलं आणि टी डी एफने जर मला उमेदवारी देण्याचं म्हणजे उमेदवारी दिली तर मी शंभर टक्के सांगते, मी असंही आमदार म्हणजे आमदारकीच्या याच्यापर्यंत पोहोचलेले आहे, पण एकशे एक टक्के मी टी डी एफची आमदार म्हणून असेल याची मला खात्री नाही, विश्वास आहे. कारण की तुमच्या तुमच्यासारखे लोक, तुमच्यासारखे नेते, तुमच्यासारखे भाऊ, तुमच्यासारखे बहिणी जर माझ्या पाठीशी असले तर नक्कीच आपण नाशिक विभागाचा एक आदर्श घेऊन आणि नक्कीच बाकीच्या विभागांनाही आदर्श वाटेल असं काम करण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. आणि मला जे जे टी डी एफ कान धरून जरी तुम्ही, मी आमदार झाल्यावर कान धरून जरी सांगितलं दादासाहेब तरी मी ऐकायला तयार आहे, कारण की मी शेतकऱ्याची लेक आहे, मी मोठी नेता नाही, मी शेतकऱ्याची लेक आहे. कान धरून जरी सांगितलं तरी मी इथे बसेल की शुभांगी तुला इथेच बसावं लागेल, तरी मी तिथे बसेल. पदवीधरला तुम्ही सगळ्यांनी सांभाळून घेतलं म्हणून एकोणपन्नास हजार मतदान तुमच्याच आशीर्वादाने मिळालं, ते काही मोठ कुठून विशेष आलेलं नाही. पण आता सुद्धा शिक्षक मतदारसंघासाठी मला उमेदवारी मी मागते आहे, पण मला जर त्याच्या लायक समजलं त्या दिवशी माझं भाग्य असेल आणि मी शिक्षक असण्याचा मला सार्थ अभिमान वाटेल की यस, मी शिक्षिका होती म्हणून टी डी एफ सारख्या महान संघटनेने मला उमेदवारी दिली, मला त्या लायक समजलं. नक्कीच माझं जोपर्यंत मी धर्तीवर आहे तोपर्यंत मी टी डी एफच्या कटिबद्ध असेल, प्रत्येक संघटनेची कटिबद्ध असेल, मी तुमच्या कामासाठी कटिबद्ध असेल, मी कुठेच चुकणार नाही हा शब्द देऊन जाते. मला मीटिंगमध्ये आणि याच्यात माझा मला मांडू दिलं आणि माझं ऐकून घेतलं. मी खूप मोठी नाही आहे, मी तुमची शिष्य आहे, ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार न मानता ऋणात राहू इच्छिते. आई भगवती मला ज्या ज्या वेळेस जन्म देईल त्या त्या वेळेला खानदेशाची लेक आणि नाशिक विभागाची मुलगी आणि महाराष्ट्राची शिक्षक भावांची बहीण म्हणून जन्माला येऊ दे, एवढंच आई भगवती चरणी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय साई.